मी स्वतः जिल्हा परिषदला आणि शीतल वारागडे या पंचायत समितीसाठी या दोघांचा प्रचार अहोरात्र या ठिकाणी केलेला आहे. आणि हा प्रचार करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी कोणत्याही प्रकारची पातळी सोडली नव्हती, सोडली नाही. अतिशय सुसंस्कृतपणानं हा प्रचार करण्याचा प्रयत्न सातत्यानं केला की जेणेकरून आपल्या परिसरामध्ये शांतता राहील याची काळजी आम्ही सगळ्यांनी घेतली. मात्र हेच याच गोष्टीला दृष्ट लागली आणि या जिल्ह्यामधील काही मान्यवर मंत्री या आमच्या तालुक्यात आले आणि काही त्यांनी वल्गना केल्या आणि वल्गना करत असताना त्यांनी किसन मिल सातारा सहकारी साखर कारखान्यावर काय स्टेटमेंट केलं. खरं तर अर्धवट माहितीनं केलेलं हे स्टेटमेंट आहे. त्यांनी कामगारांच्या संदर्भामध्ये केलेलं स्टेटमेंट होतं. कामगारांच्यावर या राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री आणि किसन मिल कारखान्याचे चेअरमन मकरंद आबा अतिशय प्रेशर आणतात, दबावाखाली ठेवतात आणि त्यांना रागवतात, शिव्या घालतात, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं. ते खरं तर त्यांच्या संस्कृतीला शोभणारं ते वक्तव्य त्यांना माहीत नव्हतं की ज्यांच्या प्रचारासाठी ते आले त्यांच्याच त्यांनीच यापूर्वी या कामगारांचा कशा पद्धतीनं छळ केला, त्यांचा कसा वापर केला, त्यांना पाक कांदा बऱ्यापर्यंत घरचे डबे घेऊन त्यांनी फिरवलं आणि त्यांचा प्रचार करायला लावला. मात्र आम्ही त्यांच्यावर असं कुठलंही प्रेशर आणलं नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही त्यांना वागणूक दिली आणि खऱ्या अर्थानं राजकारण करत असताना चुकीचं स्टेटमेंट करायचं आणि ही पाच तालुक्याचं एक <clears throat> सहकाराचं वैभव उभं राहिलेलं आहे आणि ते वाचवण्यामध्ये मकरंद आबांच्या आणि नितीन काकांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करत असताना ते सहकार मंदिर वाचवलं, याचं खऱ्या अर्थानं कौतुक करायला पाहिजे होतं. परंतु एक हजार कोटीचं ज्यांनी कर्ज केलं आणि तेच जर अशा उलटी बोंब करत असतील, उलटी चोराची बोंब म्हणावी लागेल आणि अशा पद्धतीचं वक्तव्य या मंत्र्यांना शोभत नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की आपण कारखान्यासंदर्भातली माहिती घेण्यासाठी कधीही या आपण तुम्हाला माहिती देऊ आणि माहिती घेतल्यानंतर आपण स्टेटमेंट करावं आणि असं जर चुकीचं वक्तव्य आपण केलं तर आपणाला सुद्धा जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि मकरंद पाटलांचा कार्यकर्ता काय असा दुर्बल नाही की जो तुम्ही बोलाल आणि आम्ही ऐकून घेऊ असं होणार नाही. पण भविष्यात आपण त्यांच्यावर स्टेटमेंट करताना किंबहुना कुठल्याही कार्यकर्त्यावर स्टेटमेंट करताना आपण त्याचं भान राखावं, एवढीच तुम्हाला आज या निमित्तानं विनंती करतो. या जिल्हा परिषद गटातील तिन्ही उमेदवार उद्या घड्याळाच्या चिन्हावर उभे आणि हे तिन्ही उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. प्रचंड बहुमताने हे तिन्ही उमेदवार निवडून येतील हा आत्मविश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे आणि तुमच्या पायाखालची बाजू सरकल्यामुळंच तुम्ही अशी बालिश वक्तव्य केली. या वक्तव्याचा मी आज तमाम या भुईंज जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ते असतील आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तुमचा आणि तुमच्या वक्तव्याचा निषेध करतो. धन्यवाद.